संघाने दूध मागलेले असताना दूध दर फरक असताना एकशे साठ कोटी कमी दर असून हा खुलासा द्यावा.
दरवर्षी असा गोंधळ करता येते का बरोबर नाही. त्यामुळे दूध उत्पादकाच्या ज्या अडचणी आहेत, कारण दूध हा असा व्यवसाय आहे की सकाळी आणि संध्याकाळी दूध घालायला येणारे दूध उत्पादक, विशेषतः भगिनी, यांचे अनेक प्रश्न असतात, त्याचं निराकरण होण्याची आवश्यकता आहे.
संघामार्फत आर्थिक वर्ष दोन बावीस करता गाय दूध दुधासाठी एक कोटी ऐंशी कोटी दर व म्हैस दूध करता असताना दोन कोटी ऐंशी रुपयाचा आर्थिक दर दिला असून फरक देण्यात आला असताना आर्थिक वर्ष तेवीस ते चोवीस करण्यासाठी एक रुपये पन्नास लिटर व म्हैस दुधासाठी अडीच रुपये हा दिला असून तरी सुद्धा रकमे दुधाची रकमेत नाही, पण डिव्हिजनसाठी पंचवीस कोटी पंचवीस पैशांनी मागच्या प्रस्ताव तुलनेत पंचवीस पैसे निवेश कमी झाल्याचा फरक दिसत आहे, हाही उल्लेख मला केला आहे.
वास्तविक ज्या पद्धतीनं गोंधळ घातला जातो त्यामुळे लोकांचे प्रश्न हे समजून येत नाहीत. आणि मला वाटतं आपण वार्षिक साधारण सभा ही शांततेने पार पाडली पाहिजे आणि निवडणुकीतच आपल्याला फैसला होईल असा जनरल बॉडीमध्ये याचा फैसला होत नाही, हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. वेगळंच आहे काय खरे आहेत याला तपासायला काही इथे यंत्रणा नाही.
कमी करून एकशे बेचाळीस कोटी रुपये मंजुरी असून त्या संदर्भात आपण माहिती द्यावी.
त्यामुळं हे जर माहिती होतं तर मग कशाला आपण करायचे, निवडणुकीतच दाखवायचं ना काय करायचं ते.
संघाची गुंतवणूक कमी झालेली मुख्य कारण असून संघाचे दूध परवानगी दरवाढ करत असताना मंदी असल्या कारणानं सगळ्याच स्टॉक संपले असल्या कारणानं तो हा स्टॉक असल्या कारणानं
आता आपल्याला त्यांनी काय ठराव केला, शासनाने यावेळेला धोरण बदललं, संस्थेला किंवा खाजगीला पशु पशुवैद्यकीय महाविद्यालय काढण्याची परवानगी दिली तर शासनानं मदत केली तर एक गोकुळ काढणार आहे, कोणाला खाजगी माणसाला चालवायला देणार नाही असा ठराव केलेला आहे.
संघाच्या महासंघ संबंधित सन तेवीस अखेर अंदाजी चार लाखाचा जो फरक राहिला आहे, अनुदान महानंतर अनेक शेअर्स वर्गणी पैसे भरले होते, शेअर्स वर्गणी मध्ये आणि पैसे चार लाख वार्षिक वर्गणी कमी झाले, एक वर्षाचे शेअर भांडवल केले ते
एकूण पावणे सात कोटी गाईच्या दुधामध्ये वाढ झालेली आहे आणि सव्वा कोटी लिटर ही म्हशीच्या दूध मध्ये वाढ झाली. आणि आम्ही सत्तेमध्ये येताना शब्द दिला होता, दोन रुपये प्रति लिटर गाईच्या म्हशीच्या दुधात दरवाढ करू, जवळजवळ अकरा रुपये ही गाईच्या दुधात दरवाढ झाली आणि सात रुपये म्हशीच्या दरात वाढ झाली.
दाखला नंबर संघाच्या चालू मात्रा चालू मात्रा यावर्षी एक्क्याण्णव कोटी रुपयाची वाढ झाली असून माहिती दिसत असताना त्यांच्या तपशील द्यावा व चालू करण्यात आलेल्या प्रमाणे अनुदान देण्यात यावे.
आता संपूर्ण देशामध्ये तेहतीस रुपये गाईला दूध दर देणारा कुठलाही दूध उत्पादक संघ नाही, हा गोकुळ संघ आहे.
संघाच्या चालू मालमत्तेची वाढ असून त्याची संघाचे दूध बुक्की व लोण्यामध्ये साठ्यामध्ये वाढ झाली असून त्याची माहिती ऑफिसर मिळू शकेल.
अधिक पाच रुपये शासनाचं अनुदान, अडतीस रुपये गाईचं दूध आहे. आता तोटा सहन करून हे गाईचं दूध संघ घेत आहे.
व्यापारी पत्रक व्यापारी पत्रक चार मध्ये एकतीस तीन तेवीस अखेर शिल्लक दोनशे अठ्ठावीस कोटी शहात्तर कोटी अखेर शिल्लक दिसत असून एकतीस तीन चोवीस अखेर
त्याशिवाय म्हशीच्या दुधामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात संकलनात आणि विक्री वाढ जात आहे. आमचं वीस लाख लिटर संकलनाचं स्वप्न लवकरच साकार होईल. शांतपणानं वार्षिक साधारण सभा हा सत्ता कुणाचा घेणारी ही सभा नाही.
एक चार तीन रुपये शिल्लक असून एक चौतीस कोटी एक बरोबर आहे. दोन्ही फरक अनुदान हे करण एक कोटी आहे नाही.
ही सभा दूध उत्पादकांच्या अडचणी सोडवणं, त्यांच्या ज्या अडचणी आहेत, तक्रारी आहेत, त्याचं निरसन करण्यासाठी आहे, हे समजून घेण्याची आवश्यकता आहे.
चौऱ्याण्णव रुपये सात कोटी रुपये झाल्याचे ह्या गोष्टी जमा झाल्या असल्याची नोंद द्या.
गाईचं दूध हे प्रचंड प्रमाणात घेतलं जातं, हा व्यवसाय आहे.
जनावरांच्या थायरॉइड या रोगाच्या वाढत्या प्रमाणावर संघाने काय उपाय केले आणि उपाय थायरॉइड आजाराचे मागण्याची प्रस्तावना ठेवल्याप्रमाणे प्रतिबंध उपाय नाही म्हणून संघाचे सर्व प्रकारच्या कमी केला असून त्या गोष्टी आपण जनावरांना आजारी पडू नये.
गाईच्या दुधाची पावडर ही केल्यानंतर पैसे घ्यावे लागणार, पैसे द्यावे लागणार. आपल्याला माहिती नसेल किती प्रचंड प्रमाणात गोकुळचा व्यवसाय आहे. आम्ही दिलं पावणे सात कोटी लिटर दुधामध्ये वाढ झाली, म्हशीच्या दुधामध्ये सव्वा लाख सव्वा कोटी लिटर वाढ झाली, सात रुपये वाढ दिली म्हशीच्या दुधाला, अकरा रुपये दिली गाईच्या दुधाला.
त्या थायरॉइड आणि जनावर आजारी पडलं अडीच ते चार हजार त्या जनावर असा उपाय किंमत येतो आणि जनावर कोण होत नाही ठेवी ठेवी
हे आम्ही काम केलं. मुंबईची वाशीची जागा घेऊन तिथं नवीन शीतकेंद्र केलं आपण फार मोठ्या प्रमाणात.
गोकुळ हजारो म्हणजे जनावरांच्या आजारामध्ये सध्या वापरात येणारा विविध योजना
आता सोलरचं करतोय, आता त्यामध्ये प्रचंड प्रमाणात हा काम करण्याचा प्रयत्न सुरू आहे.